मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून नियुक्त झालेले पक्षनिरीक्षक पांडुरंग पाटील यांनी गेले 4 दिवस हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची गोपनीयरित्या चाचपणी केली. उमेदवारासह अन्य कोणालाही थांगपत्ता लागू न देता पाटील यांनी जनतेशी संवाद साधत मतदारसंघाचा राजकीय कानोसा घेतला. त्यातून खासदार धैर्यशील माने 2 लाखांहून अधिक मतांनी विजयी होतील असं भाकीत पांडुरंग पाटील यांनी पत्रकार परिषदेत केलं.
लोकसभा निवडणुकीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाचे उमेदवार धैर्यशील माने यांना हातकणंगलेमधून उमेदवारी जाहीर झाली आहे. मात्र इलेक्टिव्ह मेरिटच्या निकषाच्या आधारे धैर्यशील माने यांची उमेदवारी धोक्याची आहे अशी चर्चा होऊ लागली आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं पक्ष निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी निरीक्षक म्हणून नियुक्त झालेले पांडुरंग पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेतली. शनिवारपासून हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मुक्काम असून गेल्या 4 दिवसात हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील जनतेशी संवाद साधलाय असं पांडुरंग पाटील यांनी सांगितलं. त्यातूनच त्यांनी आपले निष्कर्षही जाहीर केले.
त्यामुळे मी 6 मतदारसंघ कधी आणि कसे फिरवून काढलेत हे मी तुमच्यासमोर उघड करू शकत नाही. आमची काही पक्षाची ट्रॅजेडी असते, कशाप्रकारे काम करावं ना कसं करावं आणि कोणाला भेटावं आणि कोणाला भेटू नये. त्याप्रमाणे बऱ्याचशा लोकांना, विरोधी पक्षातल्या लोकांनासुद्धा मी या कालखंडामध्ये भेटलेला आहे. जे उमेदवार इच्छुक आहेत त्यालाही काही लोकांना मी भेटलेला आहे माझ्या पद्धतीनं. नंतर मी धैर्यशील मानेंना भेटलो आहे. तो पण धैर्यशील मानेंना माहीत पण नसेल की मी या शहरामध्ये आलेला आहे.
खासदार धैर्यशील माने यांना दिलेली उमेदवारी योग्यच आहे, त्यांच्याविषयी जनतेमध्ये कोणतीही नकारात्मक भावना नाही असं पाटील यांनी स्पष्ट केलंय.
लोकसभेमध्ये धैर्यशील माने कसे चांगल्या मताने विजयी होतील आणि भाजपचा जो नारा आहे 400 पार, त्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत असं सर्वांनी मनोमनी ठरवलेलं आहे. मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी परवाशी रात्री संवाद साधल्यानंतर त्यांनी स्वतः सांगितलं, अरे आपण तर धैर्यशील मानेंची उमेदवारी घोषित केलेली आहे, त्यामध्ये कुठल्याही किंतु शंका नसावी आपल्या मनामध्ये, हा त्यांचा निरोप वाटल्यास मी तुम्हाला देतो आहे. मी स्वतः चर्चा केलेली आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यानं प्रभावित होऊन ठाकरे गटातील अन्य काही नेते शिंदे गटात सहभागी होण्यास अजूनही इच्छुक आहेत असा पांडुरंग पाटील यांनी दावा केलाय.
त्यातल्या गटातले बरेचसे लोक स्वतःहून मी इथं आल्यानंतर, कारण बऱ्याच वर्ष मी जवळजवळ 42 वर्ष पक्षामध्ये काम करतो आहे, त्यातले काही लोक स्वतःहून मला भेटून गेलेले आहेत. त्यांनाही शिंदे साहेबाबरोबर काम करण्याची इच्छा आहे. मी बोललो जेव्हा वेळ येईल तेव्हा निश्चित मी तो विचार करेन. बरेचसे उबाठाचे लोक मला भेटून गेलेले आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेली 10 वर्ष केलेला जनतेच्या हिताचा कारभार तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील महायुती सरकारची कामगिरी यामुळे लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा सुपडा साफ होईल असंही पांडुरंग पाटील यांचं म्हणणं आहे.